नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्त्याच्या संदर्भात राज्य शासनाच्या माध्यमातून एक दिलासादायक अपडेट देण्यात आलेला आहे. आता लवकरच namo shetkari महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता राज्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. या संदर्भात एक महत्त्वाचा GR राज्य शासनाच्या माध्यमातून काढण्यात आलेला आहे आणि हा GR सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच namo shetkari महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता नक्की किती तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे याच्या संदर्भातली सुद्धा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या संदर्भातलं हे महत्त्वाचं अपडेट आपण पाहायला सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, namo shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी रुपये 2254 कोटी 96 लाख इतका निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडून दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा या GRची प्रस्तावना काय आहे पहा. मित्रांनो, या प्रस्तावनेमध्ये स्पष्ट माहिती देण्यात आलेली आहे. केंद्र शासनाच्या PM kisan Samman Nidhi योजनेच्या धर्तीवर राज्य शासनाने सुद्धा namo shetkari महासन्मान निधी योजना राबवलेली आहे. केंद्र शासनाप्रमाणेच वार्षिक 6000 रुपये namo shetkari महासन्मान निधी योजनेचे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जातात. तसेच मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, आहे ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 यापूर्वीच्या हप्त्यामधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2254 कोटी 96 लाख इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी शासन निर्णय सुद्धा तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 या कालावधीतील पाचव्या हप्त्यासाठी ही रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या PM kisan Samman Nidhi योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच 18वा हप्ता दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी महाराष्ट्र राज्यातील वाशिम येथून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. आणि मित्रांनो, याच PM kisan Samman Nidhi योजनेच्या 18व्या हप्त्यासोबत namo shetkari महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, namo shetkari योजनेचा चौथा हप्ता वितरित होऊन फक्त एक महिना झालेला आहे. फक्त एका महिन्याच्या कालावधीत namo shetkari महासन्मान निधी योजनेचे 2 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होत आहेत, कारण विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लवकरच राज्यामध्ये लागू होणार आहे आणि आचारसंहिता लागू होण्याच्या पूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे पैसे वितरित केले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीची शेतकऱ्यांसाठीची महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.